21 नोव्हेंबरला आहे देव दिवाळी, अर्थात देव दीपावली. आता या देवदिवाळीचं महत्त्व जरा वेगळं आहे बरं का. तुमच्या मनात एक शंका आली असेल की आत्ताच त्रिपुरी पौर्णिमेला पण देवदिवाळी झाली, पण त्रिपुरी पौर्णिमेला जी देवदिवाळी असते ती उत्तर भारतामध्ये असते. आपल्याकडे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूला देवदिवाळी ही मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेलाच असते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा देवदिवाळी असतो आणि याचं कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत म्हटलेलं आहे की महिन्यांमध्ये मार्गशीर्ष मी आहे. मार्गशीर्ष महिन्याला इतकं धार्मिक आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरिविष्णूंचा प्रिय महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते. मार्गशीर्षचे गुरुवार आपण करतो. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचं पूजन करण्याचं एक विशेष आणि वेगळं महत्त्व आहे. म्हणूनच देवदिवाळीच्या दिवशी अर्थात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशीच लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी काही खास ज्योतिषशास्त्रीय उपायसुद्धा करायला सांगितले जातात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देव दीपावली किंवा देव दिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यांमध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मासही संपतो आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. या निमित्ताने सर्व देवदेवतांचं स्मरण हा या देवदिवाळी सणाचा हेतू आहे. चला तर मग बघूया की या देवदिवाळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या तर लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे. आपल्याकडे 33 कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतमधील आहे. संस्कृत भाषेत कोटी शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी 33 देवांना कार्यभार सोपवला. त्यांच्यात 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 इंद्र आणि 1 प्रजापती असे 5 स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य, थोडक्यात खाते, भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले. असे एकूण 33 प्रकार झाले. त्याला 33 कोटी देव असं म्हणण्यात आलं. अशा सर्वच देवांचं स्मरण देव दिवाळीला केलं जातं. देव दिवाळीच्या दिवशी देव्हाऱ्यात तेला तुपाचे दिवे लावून ठेवावेत. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता यांच्याशिवाय स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता, उदाहरणार्थ महापुरुष, मुंजोबा, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवदेवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी तरी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणं आवश्यक असतं. म्हणून कोकण प्रांतीय लोक देवदिवाळीला देवांचे नैवेद्य असं म्हणतात. देवदिवाळीत आपल्या प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थांशिवाय ताटात पुरणाचे कडबू, भरड्याचे वडे, सांज्याचे घागरे, आळणी वडे, घावण घाटले असे पदार्थसुद्धा नैवेद्यास केले जातात. त्यापैकी एक नैवेद्य घरात घेतला जातो आणि एक नैवेद्य बाहेर कामकरी लोकांना दिला जातो. देवदिवाळीच्या निमित्ताने घरातील, गावातील, घराण्यातील पूर्वापार चालत आलेल्या सर्वच देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार केला जातो आणि हे केल्यामुळेच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. देवदिवाळीच्या दिवशी सुद्धा अंगणामध्ये दिवे लावले जातात. देवघरामध्ये सुद्धा सुशोभीकरण केलं जातं. देवांची दिवाळी थाटामाटात साजरी केली जाते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.